ऑपरेशन्स केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळी फोर्स काढून नाकाबंदी करणे आणि शस्त्रांच्या आणि त्याचबरोबर गाड्यांच्या झडत्या घेणे, अशा प्रकारे आपण कारवाई केलेली आहे. यामध्ये एक फायर आर्म, त्याचबरोबर 25 शार्प वेपन्स आपण या वेगवेगळ्या कारवायांमध्ये हस्तगत केलेले आहेत. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये 1620 जणांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सध्या केलेली आहे. त्यामध्ये महत्त्वाचे 2 MPDA आणि 2 गटार आरोपींवर आपण जेलमध्ये रवानगी त्याच्यामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर या पूर्ण कालावधीमध्ये 519 जणांवर जे पेंडिंग वॉरंट होते ते आपण तामील केलेले आहेत आणि त्यांना जेलमध्ये आपण रवानगी केलेली आहे. त्याचबरोबर टोटल जर का सीझर बाबत आपण चौकशी केली तर 29 लाखाचा दारूचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्याचबरोबर इतर 1 करोड 63 लाखाचा टोटल मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे, ज्यामध्ये अवैध वाहतूक आपल्याला आढळून आलेली आहे. रफली 15 लाखाची कॅश आपण वेगवेगळ्या SST पॉईंट्सवर आणि नाकाबंदी दरम्यान आपण जप्त केलेली आहे. अशा प्रकारे आतापर्यंत कारवाई आपली चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात सीझर अजून आमचा करण्याचा प्रयत्न असणार आहे. पुढील कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार आणि सभा आयोजित होतील. त्यासाठी पोलीस प्रशासनाने आत्ताच एक ट्रेनिंग सेशन घेतला होता. त्यावेळेस सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांना VIP सिक्युरिटीबाबत ट्रेनिंग दिलेली आहे आणि त्यासाठी आमची आता तयारी चालू आहे. आम्हाला जेवढा फोर्स बाहेरून लागणार आहे त्याची पूर्ण माहिती आम्ही आमच्या वरिष्ठांना मुख्यालयाला पाठवलेली आहे, DG ऑफिसला पाठवलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला मनुष्यबळ देण्यात येणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन आणि विड्रॉल हे झाल्यानंतरची जी पत्रकार परिषद आहे, त्या पत्रकार परिषदेसाठी आपल्या सगळ्यांचं पुन्हा स्वागत. आताच डेप्युटी DO यांनी पूर्ण माहिती दिलेलीच आहे की साधारणतः आता 106 उमेदवार रिंगणात आहेत. आज रोजी 87 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत आणि उमेदवारांची संख्या सुद्धा सांगितली आहे त्यांनी. 20,45,591 हे आपले वोटर्स असतील. ही 29 ऑक्टोबरची फ्रीज केलेली संख्या आहे. मतदान केंद्राची संख्या सुद्धा 2143 आहे. सी विजिल, त्याच्यानंतर आमचे सगळे नोडल ऑफिसर्स हे ऑन टोज आहेत. वेळोवेळी त्यांच्या बैठका होत आहेत. सर्व रिटर्निंग ऑफिसर यांचा सुद्धा प्रिपेअर्डनेस पूर्ण झालेला आहे. रूट मॅप आहे, झोनल ऑफिसर्स आहेत, सेक्टर ऑफिसर आहेत, वनरेबल अँड क्रिटिकल पोलिंग स्टेशन्सच्या बाबतची आमची तयारी आहे. त्यानंतर पोस्टल बॅलेट 85 वर्ष वयोवरच्या वरचे होम वोटिंगसाठी आमची प्रोसिजर पूर्ण त्या ठिकाणी आम्ही फॉलोअप करत आहोत.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत आवाहन सुद्धा आम्ही वेगवेगळ्या फेस्टिव्ह सीझनमध्ये सुद्धा केलेलं आहे. त्यामध्ये नुकतीच दिवाळी झाली आहे. यंगस्टर्स जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की सगळे जे नवनवीन यंगस्टर्स आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. आपल्याद्वारे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते की लातूरकरांना आपल्या पत्रकारितेतून जास्तीत जास्त लोकांनी यावेळेस 20 तारखेला येऊन मतदान करावं असं पण आवाहन आपण त्या ठिकाणी करावं. एकंदरीतच उद्यापासून आमचे पुन्हा जे MCC आहे कक्ष, CVG, त्याच्यानंतर वेगवेगळे कक्ष जे आहेत, ट्रेनिंगच्या बाबतीत आमचे जे ट्रेनिंग ऑफिसर्स आहेत ओव्हरऑल सगळेच प्रिपेअर्ड आहेत, सगळे ऑन टोज आहेत. आमच्या SST, VST या सुद्धा त्या ठिकाणी वेल प्रिपेअर्ड असून त्या सगळ्या कार्यरत आहेत. चेकपोस्ट सुद्धा त्या ठिकाणी आमचे तयार झालेले आहेत. ऑब्झर्वर्सची यादी आम्ही आपल्याला दिलेली आहे, त्यामध्ये 3 जनरल ऑब्झर्वर्स आहेत, 2 एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आहे, 1 पोलीस ऑब्झर्वर आहे. वेळोवेळी ते सुद्धा त्या ठिकाणी व्हिजिट्स करत आहेत. AMF जे आहेत त्याची फॅसिलिटी सुद्धा तयार झालेली आहे. मतदारांना जास्तीत जास्त मतदानाचा हा एक्सपिरियन्स प्लेझेंट व्हावा यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे प्रयोग म्हणजे वेगवेगळी प्रिपेअर्डनेस करत आहोत की रांगा लागल्या तर कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी प्रिव्हेंट करायचं. MF facilities असतील, प्रेग्नंट वुमन असतील त्यांना सुद्धा प्रायोरिटी कशा पद्धतीने द्यायची आहे. 85 होम वोटिंगच्या बाबतीत सुद्धा आमच्याकडे सूचना गेलेल्या आहेत. फॅसिलिटेशन सेंटर सुद्धा आमची कार्यरत असून त्याचबाबत सुद्धा आमची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. एकंदरीत ओव्हरऑल डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन हे पूर्ण प्रिपेअर्ड असून सज्ज आहे and we are ready for the election.
दरवर्षीच्या तुलनेमध्ये वाढ किंवा तरुण मतदारांच्या संख्येमध्ये आणि एकूण मतदार
ती संख्या त्यांना
टोटल 76,000 वाढ झालेली आहे.
म्हणजे कशा टोटल मतदार
टोटल
हा टोटल.
चिन्हाचं वाटप झालं.
आणि तरुण मतदाराबद्दल
तरुण मतदार 36,000.
चिन्ह वाटप झालं,
चिन्ह वाटप.
हा, चिन्ह वाटपाची काही याची प्रक्रिया संपली. माझ्याकडे काही रिपोर्ट आलेले आहेत, काही आहे. एक 15-20 मिनिटात तुम्हाला माझ्याकडे यादी येते, मी गोरख साहेबांना पाठवतो, तिथून आपल्याला सर्क्युलेट होईल.
सर्क्युलेट करू. बॅलेट युनिट तर 4 ठिकाणी,
चार ठिकाणी.
4 ठिकाणी 2 बॅलेट युनिट लागतील आणि 2 ठिकाणी 1 बॅलेट युनिट लागणार.
ते सांगा कुठे
संख्या आपल्याला दिलेली आहे 13 13 13 असे 2 आहेत आणि 16च्या वरचे जेवढे आहेत तिथं 2 लागणार आहेत.
चालेल.
त्याच्यामध्ये उदगीर आणि निलंगा इथं 13 13 उमेदवार तर एकच बॅलेट लागणार आहे, बाकी सगळ्या ठिकाणी 2 बॅलेट लागतील.
लातूरमध्ये एक दिवाळी पहाट कार्यक्रम झाला, त्यावर मोठा खर्चही केला, सार्वजनिक स्वरूपाचा कार्यक्रम. तर या संदर्भात काय झालेलं आहे? की म्हणजे आचारसंहितेचा भंग झालेला आहे की काय फ्रीज
नाही, आचारसंहितेचा भंग हा वेगळी गोष्ट आहे. त्या परवानगी घेऊन करत असतात तर रुटीन करतात. बेसिकली जर तिथं खर्च झाला असेल आणि तिथं उमेदवाराशी रिलेटेड असेल तर आमच्या ज्या शूटिंग केली त्याच्यामध्ये आमच्या अकाउंटची टीम ते पाहत आहेत आणि त्या पाहण्याप्रमाणे दिसला तर तिथं जर बिल निदर्शनात आलं, इलेक्शन रिलेटेड वक्तव्य झालं का आणि इलेक्शन रिलेटेड तो कार्यक्रम झाला का, मग तो खर्च उमेदवारावर होतो.
3-4 हजार लोक होते, 5,000 लोक, त्यांना पहाटे पहाटे जेवण म्हणजे फराळाची व्यवस्था केली होती.
हो,
हे सगळं ते चित्रीकरण झालेलं आहे. हे सभागृह आहे, सभागृह म्हणजे नवं बांधावं अशा पद्धतीचं सभागृह होतं, ते झालेलं आहे का?
चित्रीकरण आपले जे आमचे अकाउंट टीम ते व्हेरीफाय करत आहेत, व्हेरीफाय केल्यानंतर त्यावर पुढची कारवाई करू.
उपनिबंधकांकडून परवानगी घेतलेली होती का ते पाहिलं का?
नाही, आता त्यामध्ये सगळीच तपासणी होत सगळीच.
आणि ही अशी माहिती आहे ना, माहिती दिली जात नाही. मग गैरसमज तुम्ही काहीतरी वेगळं छापतो आम्ही, तुम्ही काही फोन उचलत नाही, मॅडम फोन उचलत नाही किंवा संबंधित कोणी उचलत नाही, माहिती मिळत नाही, लोक विचारतात आणि
नाही, आपल्याला सर्वांना या दिशेने विनंती आहे की आमचे नोडल ऑफिसर म्हणून जरी ते जिल्हा माहिती अधिकारी असेल तर इलेक्शन रिलेटेड नोडल ऑफिसर घोलप साहेब आहे. एकदा कदाचित आता मी तो मीटिंगमध्ये किंवा आम्ही मॅडम तिथं आहे किंवा याच्या मी पुष्कळ आम्हाला मोबाईल कॉल म्हणजे मीटिंगमध्ये त्या येत असताना उतरणीमध्ये आहे. आमच्याकडून जे ऑथेंटिकेटेड माहिती अपेक्षित आहे तर घोलप साहेब इलेक्शन रिलेटेड पूर्ण माहिती आपल्याला
साहेब, आज एक संध्याकाळी कार्यक्रम ठेवला आहे डॉक्टर शिवाजी काळे यांनी आणि त्या कार्यक्रमासंबंधी आपल्याकडे काही तक्रार आली आहे,
एक तक्रार प्राप्त झालेली आहे आम्हाला.
त्याचं काय आहे? तुमची तक्रार आली का ती कधी त्याच्याबद्दलची माहिती?
नाही, कसं असतं की कुठल्याही याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये आचारसंहितेप्रमाणे जे कायदेशीर मागतात त्याला कायदेशीर मागायला काही बंधन नाही. विषय आहे खर्चाच्या रिलेटेड. तर तो ज्यावेळेस कार्यक्रम होता आणि आमची शूटिंग होती त्या आमच्या अकाउंटची टीम काय जाईल, तपासेल आणि तो शॅडो रजिस्टरला जर जिथं दिसतं तिथं शॅडो रजिस्टर आपण नोंद घेतो आणि ते शॅडो रजिस्टरला नोंद घेतो आणि ते उमेदवारांनी त्याच्या खर्चामध्ये दाखवायला पाहिजे. आमच्या शॅडो रजिस्टरमध्ये उमेदवाराचा डिफरन्स आला तर आम्ही त्याला नोटीस देतो उमेदवारांना आणि ते मग हिअरिंग करून तो खर्च फायनल केला जातो.
असं या निवडणुकीच्या काळामध्ये कोणालाही उमेदवाराला घरी बोलवून जेवायला 100-500 लोकांना करता येतं का? हे बसतं का आचारसंहिता?
आचारसंहितेमध्ये खानावळी वगैरे देणे हा पायंडा नाहीये. विशेषतः कुठला कार्यक्रम घेत असेल तर परवानगी घ्यावा आणि घेतलेल्या परवानगीच्या अनुषंगाने जे खर्च आला ते उमेदवारांचा खर्च दाखवणे बंद आहे.
आणि जर तो खर्चा संदर्भात आमच्या फ्लाईंग स्क्वॉड असतात, आम्ही तिथं फ्लाईंग स्क्वॉड प्रमाणे तिथलं सगळं शूटिंग देतो आणि तो खर्च आम्ही जे स्टँडर्ड रेट कळवलेला आहे राजकीय पक्षांना त्याच्या अनुषंगाने आम्ही शॅडो रजिस्टर ठेवलेलं आहे. कारण ते शॅडो रजिस्टरमध्ये आपण त्याची नोंद घेतो.
एका उमेदवाराने उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांच्या मिरवणुकीमध्ये 6-7 वर्षाचे दोन मुलं जिरे टोप वगैरे घालून ऑक्टोबर हिट मध्ये नाचत होते.
आता जो सोहळा आहे.
त्याचं काही शूटिंग आहे का आणि त्यावरती कारवाई झाली का?
नाही, मी तुम्हाला आताच नाही सांगू शकेल की कुठला उमेदवार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा घेतो आणि
हा, आम्ही वृत्तपत्रात छापून आलं, पण तुमचे
आणि हे होऊन 3 दिवस झाले ना,
आणि
हो.
म्हणजे तुमचं अजूनही त्याच्यावर तुम्ही उत्तर पण देत नाही.
कसं
म्हणजे किमान उत्तर तर द्यायला पाहिजे ना, ह्याच्यात अमुक असं आहे.
काँग्रेस उमेदवाराच्या
हे तुम्ही म्हणजे बाकी हे होऊन आले, लाल फितीचाच कारभार आहे सगळा, शासकीय उत्तर आहेत सगळे, असं नाही ना, स्पेसिफिक सांगायला पाहिजे ना.
नाही, मला वाटतं बरोबर आहे. दोन तीन बाबी आहेत. एक तर फेस्टिव्ह सीझनमध्ये हा इलेक्शन आलेला आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही तक्रारी आल्या तर लोकसभा आणि थोड्याशा विधानसभामध्ये बेसिक डिफरन्स असा आहे की निवडणूक निर्णय अधिकारी हे बेसिकली खाली असतात आणि निर्णयाचे अधिकार त्यांना आहेत. बट जिल्हा निवडणूक कार्यक्रम, जिल्हा कार्यक्रम अधिकारी आणि निवडणुकीच्या रिलेटेड DEO म्हणून या सगळ्या आपण ज्या दिलेल्या आहेत, आपणच नाही, वेगवेगळ्या तक्रारी ज्या आलेल्या आहेत, CVG असेल किंवा अजून याच्यामधले असेल किंवा आचारसंहितेचा असेल, ते ते नोडल ऑफिसर्स त्या ठिकाणी आहेत. आणि बालकामगारांची तक्रार मला वाटतं तुम्ही उद्धृत करताय, ती पण मी व्हेरीफाय करून I get back to you. Second, तुमची तक्रार जी दिवाळी पहाटची आहे आणि आताची तुम्ही आजच्या कार्यक्रमाबद्दल त्या त्या रिटर्निंग ऑफिसरकडे आम्ही तात्काळ दिलेली आहे. आणि दोन आहे जे ट्रॅडिशनल कार्यक्रम आहेत किंवा फेस्टिव्ह आहेत त्याच्यातलं सेक्शन जे आहे, कुठलं सेक्शन आहे चाटे थोडंसं ब्रीफ करून इंग्लिश ते वाचून दाखवा. त्या मोडमध्ये येतं का आणि त्या VST त्यातले जे आमचे लोक असतील त्या व्ह्युअर्स टीममधले ते जातील, बघतील, त्या ठिकाणी मॅक्झिमम कॅमेरेज जातील, व्ह्युइंग जी टीम आहे ती त्या ठिकाणी इव्हॅल्युएशन करेल, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर पण आहेत, आपली तक्रार त्यांच्यापर्यंत पण केलेली आहे, त्याच्या संदर्भात ती मीटिंग होईल. आणि त्यानंतर दोन वेगळ्या गोष्टी आहेत, एक कार्यक्रम आयोजन करणं आणि दुसरं MCCचा भंग होणं, या दोन्ही बाबत त्यामध्ये मीटिंगमध्ये ठेवून जे कायदेशीर आहे, जे योग्य आहे तेच होईल. प्रशासन कुणालाही फेवर करणार नाही, प्रशासन कोणाच्याही बाजूने नसतो. त्यामुळे याबाबत तुम्ही निश्चिंत राहा की जे आहे आमचे निवडणूक निर्णय अधिकारी जे खाली आहेत त्यांना आम्ही पुन्हा इन्स्ट्रक्ट करतो आणि they will take decision in the right time. तुम्ही वाचून दाखवा.
मॅडम, याच्यामध्ये जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी 5 डिसेंबर 2011 रोजी जे काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत ते या ठिकाणी मी वाचतो. The expenditure on the community function shall be treated as the election expenses of a candidate and added to count of Account of the candidate, if any contesting candidates or candidate attends the community kitchen, in bracket आहे, in whatever name has been called, either organized by him or by any other person to entertain the electors. However, these instructions does not apply to community kitchens, public langars, etc., organized by religious communities within their religious institutions as a customary practice of the bhoj or feast, etc., offered by any person other than the candidate in the normal course to celebrate any ceremony like marriage, death, etc., and the expenses incurred on such community kitchen, langar, bhoj, feast, etc., shall not be included in the election expenses of the candidate.
Very नाही, याला सर्क्युलेट पण करा आणि आम्ही याप्रमाणे ऍक्शन्स घेऊ. ज्या पण तक्रारी आल्या आहेत, will take note of it आणि त्या त्या रिटर्निंग ऑफिसरकडे आम्ही तात्काळ आणि एमसीसी आमचे जे स्क्वॉड आहेत त्यांच्याकडे आम्ही कारवाईसाठी पाठवू.
नाही, कॅन्डिडेटचा फोटो लावून एखादा स्नेह मेळावा घेणं त्याच्यासाठी परवानगी घ्यावी लागते का?
मॅडम, माझं एक त्याच्यात असं लिहिलंय, एक मिनिट बोलू द्या ना आम्हाला. मॅडम, त्यांचं
त्यांना उत्तर द्यावं लागेल.
परवानगीचा विचार, परवानगीचा विचार.
Which
कॅन्डिडेटचा फोटो लावून एखादा स्नेह मेळावा घेणं त्याला परवानगी घ्यावी लागते का आणि तशी घेतली गेली का?
नाही, आम्ही तर एनओसी देतो ना. परवानगी will be given by returning officer. परवानगी हॅज टू बी टेकन. जर का कोणतं प्रचाराची गोष्ट जर का ती करत आहे तर.
तेच मी सांगितलं, परवानगी देणे आणि आचारसंहितेचा भंग होणे हे दोन वेगवेगळे फॅक्टर्स आहेत. परवानगी ही returning officer as per rules ते त्या त्या कंडिशन्समध्ये देणार. त्या परवानगी दिल्यानंतर त्या ठिकाणी भंग होतो का नाही एमसीसीचं नोडल ऑफिसर.
आचारसंहितेमध्ये किती गुन्हे दाखल झाले?
एक एमसीसी कोण आहे सांगा.
आता त्याच्यामध्ये ऑफिसरांनी असं सांगितलं, त्याच्यामध्ये एंटरटेन हा शब्द आला मॅडम. तर आता ही आता आपण हे कसं डिसाईड करणार?
नाही, ते रिटर्निंग ऑफिसर डिसाईड करतील ना ऍज पर कंडिशन. जे त्याच्यामध्ये जे शब्द आहेत ते क्लिअर कट दिलेले आहेत की कस्टमरी सण, कस्टमरी फंक्शन्स, लंगर, त्याच्यामुळे कस्टमरी ट्रॅडिशन्स, हे शब्द क्लिअर आहेत. त्याचं इंटरप्रिटेशन आम्ही करून त्यांना रिटर्न मध्ये उत्तर देऊ.
साहेब,
कोणीतरी मागे
दोन ठिकाणी
त्यांना
किती गुन्हे दाखल झालेले आहेत आचारसंहितेत?
आतापर्यंत 2 गुन्हे दाखल झालेले आहेत.
वरिष्ठ नागरिकांसाठी मॅडम माझ्या मार्गदर्शन आहे. वरिष्ठ जे 80-85 वयाचे वरिष्ठ नागरिक आहेत, जे मतदान करू इच्छितात, तर त्यांना घरी जाऊन मतदान घ्यायची अशी व्यवस्था आहे का?
मी आधीच सांगितलं की it is very much there. लोकसभेसारखं 85+ जे आहेत त्यांचा आपण 27ला फ्रीज केलेला आहे आकडा आणि त्यांच्यासाठी पूर्ण सोय आहे. ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले असेल आणि त्यांनी इच्छुक आहे, व्हॉलेंटरी आहे, ही इच्छुक सेवा आहे. एखाद्याला वाटलं की पोलिंग स्टेशनवर यावं तर ते येऊ शकतात, पण ज्यांनी हा अर्ज भरलेला आहे तो त्या ठिकाणी करू शकतात. मला वाटतं विविध टप्प्यांवर आपण 5 पत्रकार परिषदा घेतो आणि त्या विविध टप्प्यावर त्या त्या अनुषंगाने आपण आजची ही व्हॅलिड नॉमिनेशन आणि या संदर्भातली होती, त्याचा आम्ही आपल्याला कॅन्डिडेट्स किती आणि सगळी माहिती दिलेली आहे. So thank you so much, thank you very much.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे.